काय प्रकार घडलाय, कशासाठी झाला?
आम्ही या ठिकाणी आमच्यावर जो आमच्या खेळाडूवर जो अन्याय आहे झालेला आहे, या संदर्भात आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. मैदानावरती आमचे खेळाडू खेळत असताना चुकीच्या पद्धतीनं शिट्टी वाजवणं, विशाल वाजवणं, त्याचबरोबर चुकीचे निर्णय देणं अशा अशा प्रकार होत होते. आणि या प्रकारातनं माझा जो संघ आहे, खो खो खेळाचा संघ आहे, याला पूर्णपणे हरवण्याची तयारी अशी पुढल्या टीमनं धरलेली होती. पुढल्या संघानं किंवा पंचांनी याची तयारी केलेली होती. तर या संदर्भात जो अन्याय झालेला आहे, या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी व खो खो खेळाचे किंवा इतर खेळाचे सामने हे पारदर्शक पद्धतीनं होण्यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी सर्व क्रीडाप्रेमी नागरिक, त्याचबरोबर पालक, विद्यार्थी, खेळाडू, त्याचबरोबर चिखली, बोरगाव, राजुरी, माळंगी या ठिकाणचे सर्व पालक आम्ही जमा झालो आणि कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं.
कोणत्या स्पर्धा सुरू होत्या?
खो खो खेळाच्या स्पर्धा या आज सुरू होत्या.
स्पर्धेचं नाव काय?
तालुकास्तरीय खो खो स्पर्धा होत्या. जिल्हा क्रीडा कार्यालयाअंतर्गत या स्पर्धा घेतल्या जातात. तर या स्पर्धा ज्या क्रीडा संकुलात न घेता, जिल्हा क्रीडा संकुलात न घेता इतर ठिकाणी, दुसऱ्या ठिकाणी घेण्यात आल्या. तर आमची अशीही मागणी आहे की या स्पर्धा क्रीडा संकुलात, जिल्हा क्रीडा संकुलातच घेण्यात याव्या.
तुमच्यावर अन्याय कोण केलाय असं वाटतंय?
इथले तिथं जे कोण स्थानिक पंच होते, जे काही नेमलेले होते, शासकीय किंवा जिल्हा क्रीडा कार्यालयाचे पंच नव्हते, इतरच पंच होते. त्यांची काही नावं आम्हाला काही माहीत नाही, तिथं त्या रेकॉर्डवर असतील नावं. तर त्याच्यामध्ये त्यांनी हा प्रकार केलेला आहे.
कोणती शाळा?
आमची गांधी विद्यालय चिखली.